नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते-पिरळेरोड गेल्या एक वर्षापासून नातेपुते-पिरळे रोडसाठी आपला जो संघर्ष चालू आहे, ह्या संघर्षामध्ये सगळ्यात मोठी अडचण म्हणजे निधी. सार्वजनिक बांधकाम विभागांना जो निधी पाहिजे, जवळजवळ एक लाख कोटीचा निधी पेंडिंग आहे, एक लाख कोटी. आणि मी बोलत नाही, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुद्धा हीच माहिती मिळते, ठेकेदाराकडून हीच मिळते. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये सुद्धा हा विषय होता. मग त्यावेळेस माननीय मंत्र्यांनी काय उत्तर दिलं की बारा हजार कोटी दुरुस्तीसाठी आम्ही दिलेला आहे, जे काय पावसाळ्यामध्ये आता खराब झालेलं आहे त्यासाठी बारा हजार कोटी दिलेला आहे. एक लाख कोटी कुठं, बारा हजार कोटी कुठं, बारा टक्के. आणि दोन वर्षापासून ठेकेदाराची बिलच नाही. ठेकेदार काय काय ठेकेदाराने आत्महत्या केल्या आपण बघितलं. आणि विषय बी त्या विधानसभा त्या विधान परिषदेमध्ये नागपूरमध्ये हे हिवाळा अधिवेशनामध्ये झाला. मग विचार केला पाहिजे की त्यांनी उत्तर दिले असतील की त्या त्या ठेकेला ठेकेदाराने दिलं नव्हता, त्या ठेकेदाराने दुसऱ्याला काम दिलं होतं थर्ड पार्टीला, ते त्यामुळे ते असं ते काय काय असं ना, मग एखादा जीव जातो, ही पण महत्त्वाचं आहे. आणि यंग होते ते ठेकेदार, सांगलीमध्ये एक असेल, नागपूर काय काय साईडला झालेला विषय असेल. मग हे तुम्हाला मी काय सांगतोय तर सगळ्यात मोठी अडचण निधी आहे, या निधीमुळे कामं थांबलेले आहेत. मग आपण त्या ठेकेदार असतील, सार्वजनिक बांधकाम विभाग असतील, ह्यांच्याशी कॉ कम्युनिकेशन करतोय, समन्वय साधतोय आणि कुठं त्या रस्त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. मग त्यामुळं त्यांनी ते खड्डं बुजवलं आणि काम चालू करायचं होतं. म्हणजे खड्डे बुजवल्यानंतर काम चालू करायचं होतं दोन तीन दिवसामध्ये, लगेच काय झालं, संप. महसूल विभागाच्या अधिकाऱ्याचा संप झाला. त्याच्या अगोदर दोन तीन दिवस खडी क्रशरवाल्यांचं खडी क्रशर बंद करण्यात आलं. आणि ते संप झाल्यानंतर आत्ता तेव्हापासून जे खडी क्रशर बंद आहे ते ते बंदच आहेत. मग खडी क्रशर बंद असतील तर ते खडी कुठनं तयार होणार? मग त्या ठेकेदाराने खडी कुणाकडे आणायची? ते ठेकेदार मग तुम्ही सगळ्याला विचारतोय खडी कुठं आहे काय, कुणाकडेच खडी नाही. आता कसं करायचं? मग खडीच जर ब खडी क्रशर सगळे बंद ठेवले असतील महसूल विभागाने, तर मला सांगा ती खडीच नसेल तर कुठून ते प्लांटमध्ये कार्पेट तयार करा, डांबर टाकून त्या खडीत मिक्स करायचं? ही परिस्थिती आहे, ही लक्षात घेतलं पाहिजे, नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळं राजकीय नेत्यांना सुद्धा माहीत आहे. कारण खडी क्रशर कोणाचे असतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही. ही कामं आपल्यासारखे सर्वसामान्य माणूस करत नाहीत, ह्यांच्याच जवळचे. मला सांगा, खडी क्रशर ते परवाने नसतील तर कसे काय महसूल विभाग चालू ठेवलो? मग आता काही लोकांकडून हो का ते परवाने काढायचं काम चालू झालेलं, आणि त्यासाठी सुद्धा मला प्रयत्न करावा लागेल.
त्यासाठी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करावं लागलं की कशा पद्धतीने लायसन काढतात, त्याला कुठला परवाना घ्यावा लागतो हे सुद्धा माहीत नाही यांना. कामं करतात काय महसूल विभाग काम करतोय बघा, जिल्ह्याचा महसूल विभाग असेल नाही तालुक्याचा असेल नाही तर प्रांत कार्यालयाचा असेल, त्याचा त्या बा भ्रष्टाचाराकडे मी जात नाही, त्याचा विषय सेपरेट घेईन, त्या संदर्भात बघू, त्या संदर्भात बोलू आपण. हा विषय तो पुढं महसूल विभागाचा अवैध उत्खननाचा त्यावेळेस बोलू आपण. आता आपल्या नातेपुते-पिरळे रोड संदर्भात बोलतो. तर त्यानंतर आता कुठंतरी खडी तयार व्हायला लागलेली आहे. मला वाटतं दोन दिवस दोन दिवस झाले खडी तयार व्हायला लागली. मग परवाना मिळाला ना काय काय लोकांना, टोटली बंद होते बघा, तालुक्यातले सगळे खडी क्रेशर बंद, खडीच तयार नाही, पंधरा वीस दिवस झाले ते बंदच आहे. आता कसं करायचं सांगा, कुठून ते कार्पेट तयार व्हायचं? ज्यांच्याकडे थोडंफार शिल्लक होतं त्यांनी आपलं एक कुठं थोडंफार कार्पेट त्यांचं आहे त्यांनी तेवढं केलं. आता माझा ते खडी काढायला लागत पाच सहा दिवस जातात त्यांना. कालपासून काल का दोन दिवसापासून चालू झाले बघा, काय काय जण ज्याला मिळालेत ना त्याचं चालू झालेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून शोध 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 करून काय नक्की अडचण आहे हे समजून घेऊन आपण काम करतोय. त्यामुळं सा अधिकारी असतील, ठेकेदार असेल किंवा आपण असेल, आपल्यामध्ये एक कॉर्डिनेशन असतं, लक्षात. परिस्थिती कशी आहे ती बघितली पाहिजे, काय अडचण आहे त्यांच्या बी अडचणी आपण समजून घेतल्या पाहिजे. कारण आता सध्या निधी नसल्यामुळं काय होतंय, ठेकेदार म्हणजे बारक्या बाळागत काम करावं लागते. ठेकेदार म्हणजे बारकं बाळ आहे, त्याला गोड बोलून त्याला समजा नाही, तुम्ही काय जरी बोलला तर ते लहान बाळागत करायला लागलेलं आहे. त्यामुळं ठेकेदाराला गोड बोलून ठीक आहे बाबा करा, करू तुमच्यासाठी प्रयत्न. त्यांच्यासाठी ठेकेदाराच्या बिलासाठी आपण आदरणीय पंतप्रधान यांच्याकडे दहा नोव्हेंबरला आपलं आंदोलन होतं, त्या आंदोलन, आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र आलेलं आहे आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडून, तर निधी वाटप करण्यात यावा. त्यामुळे आता कुठेतरी बारा हजार कोटी दिला तरी, आणि अजून त्यांनी नागपूर अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे की कर्ज घेऊ आपण आता, त्यासाठी कर्ज घेऊ आणि त्या ठेकेदारांना कसं बिल देता येईल त्यासाठी प्रयत्न करू. मी हालचाल वेग आला ना, आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाने दखल घेतल्यामुळे सगळ्या गोष्टी हालचाल व्हायला लागली. मग त्यामुळं ही लढाई अतिशय मोठी आहे. ही नातेपुते-पिरळे रोडची लढाई नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही अडचण तयार झालेली आहे. बरं, ठेकेदार काम करायला तयार, लेखी स्वरूपात दिले, ठेकेदारांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात काम चालू करतो म्हणून. मग मी माहिती काढली, का बंद आहे, तर मला सांगितलं सर खडी क्रशर बंद ठेवले, खडीच कुठे मिळाला नाही. मग मी प्रत्यक्षात बघितलं खोटे बोलतात का म्हणून, सगळं खडी क्रशर फिरून बघितलं सगळे तालुक्यातील, ते सगळ्याची माहिती घेतली, एवढी माहिती घेतली आहे का, सगळे खडी क्रशर बंद, सील सील करून ठेवले सगळ्या महसूल विभागाने.
त्याच्यामध्ये आंदोलन होतं त्यावेळेस कडक आता महसूल मंत्र्यांनी कडक कारवाई केल्यामुळे इकडे सगळं चाललं. त्यानंतर काय लोकांनी का हे थोडंफार आता लायसन परवाने काढले त्यांनी, आता घेतले लायसन काढायला लागले, बऱ्याच जागांनी काढले ते. नंतर मी त्यासाठी व्हिडिओ तयार करेन. आणि आता खडे करायला दोन दिवसापासून खडे काढायला चालू झालेले आहेत. मग आता कसं करायचं सांगा? पेशन्स, पेशन्स महत्वाचा, हा सगळ्यात महत्वाचा पेशन्स. नागरिकांनी पेशन्स ठेवला पाहिजे, अधिकाऱ्यांनी पेशन्स ठेवला पाहिजे, ठेकेदारांनी पेशन्स ठेवला पाहिजे. कारण सगळ्यावर इतकं प्रेशर आहे. आज माझ्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांच्यावर कारवाई करण्यापर्यंत तिथपर्यंत पत्रव्यवहार झालेला आहे माझा सार्वजनिक बांधकाम विभागाबरोबर. दररोज मी त्यांच्यावर फोनवर बोलतोय, व्यवस्थित बोलतोय. ते म्हणतात सर अहो, तुम्हाला परिस्थिती माहीत आहे, तरी सर तुम्ही आमच्या विरोधात आमच्यावर कारवाई करण्यासाठी तुम्ही तक्रारी देताय, ठेकेदारावर कारवाई करण्यासाठी तक्रारी देताय. आम्हाला मंत्रालय मंत्रालयातून आमच्या चौकशीचा विषय आदेश आम्हाला आलेले आहेत हे काम तुमच्या नातेपुते पिरळे रोडसाठी. त्याची परिस्थिती तुम्हाला माहित आहे. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. तिकडं महसूल विभागाचा खडी क्रशरचा प्रॉब्लेम, इकडं निधीचा शासनाचा प्रॉब्लेम, इकडं त्यामध्ये राजकारण, ह्या सगळ्या गोष्टी बारीक बारीक आहेत, त्यातून आपण मार्ग काढतोय. मग काही लोक आहेत बरं का नातेपुत्यातली, साधारण तुम्हाला सांगतो एक पंधरा वीस पत्रकार आहेत. ह्या पत्रकारामधले चार पाच पत्रकार असे आहेत, काय तुम्हाला सांगायचं, एकच नंबर आहेत. राजकीय नेता म्हणाल तेच, आम्हाला दुसरं घेणं देणं नाही, अजिबात चालत नाही दुसऱ्याचं. काय तिकडे भूकंप होऊ द्या नातेपुत्यामध्ये, सामाजिक काम करणारे तर अजिबात आम्ही बातमी लावत नाही. असे काय चार पाच पत्रकार आहेत. काय म्हणतात माहिती आहे, जाहिरात दिल्याशिवाय बातमी लागत नाही. असू द्या, जाहिरात बरोबर आहे, प्रोफेशनल सगळ्या गोष्टी आहेत, असू द्या. मग मला सांगा, नातेपुते पिरळे रोडची बातमी सार्वजनिक आहे. तुम्हाला उदाहरण देतो, नातेपुते रोडची पिरळे बातमी सार्वजनिक आहे. नातेपुते पिरळे बा पिरळेची बातमी लावताना राजकीय नेत्यांनी बातमी दिली की ती लागती, मान्य, ठीक आहे, असं चांगली गोष्ट आहे. मग मी बातमी पाठवल्यानंतर का लावली जात नाही त्या चार पाच पत्रकाराकडून? अजिबात लावली जात नाही. चार पत्रकार आहेत, ते नाव मी तुम्हाला सांगतो, हळूहळू तुम्हाला कळल, मी सांगायच्या अगोदरच. तर ते काय करतात बघा, परिस्थिती कशी आहे, राजकीय नेत्यांनी बातमी दिली की लगेच लावतात, लगेच झालं राजकारण त्यात येतं. राजकारणाला काय होतं तुम्हाला सांगायची गरज नाही नातेपुतेकरांना. परत मी पाठवलं बातमी लावत नाहीत, आणि परत दोन दिवसांनी काय करते, वैयक्तिक लावतात. वैयक्तिक म्हणजे तिथं राजकारणी नसते, माझं नाव नसते, त्यांच्या त्यांच्या बात त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बातमी लावते. ती कशी लागते, ती बातमी कशी लागते? मग ते म्हणजे सा सार्वजनिक आहे. मग मी बी सार्वजनिक विषय घेतो ना, सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणल्यानंतर मी का माझ्या घरासाठी लढतोय का? मला तिकडे घर आहे माझं, का मला राजकारणात उभं राहायचं आहे? मी आधी सांगितलंय, मला राजकीय मी उभा राहणार नाही, मी आधी सांगितलं. मग वळखा लोकांनी. तिथे आता पत्रकार त्यांचं प्र प्रायव्हेट लिमिट असतं, त्यांचे त्यांचे विषय असतात, ते स्वतः संपादक कोण असतील काय असतील ते त्यांचा त्यांचा विषय असतील, तिथं आपण जायचं नाही. मग ही लढाई लढायची असेल ना तर त्याच्यामध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करू नका. मी आधी सांगितलं, माझ्या सामाजिक कार्यामध्ये राजकारण आणि कुठला व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये पत्रकारांनी जर सहकार्य करायचा प्रयत्न केला राजकीय लोकांना, त्यामध्ये जर राजकारण आणण्याचा प्रयत्न केला तर ही शेवटची वॉर्निंग आहे माझी सगळ्यांना, हात जोडून त्या चार पत्रकारांना जे आहेत त्यांना. बाकीचे पत्रकार कसे बातम्या लावतात तसे तुम्ही का लावत नाही, जा तुम्ही आत्मपरीक्षण करा. आणि आता हे रस्ता होणारच आहे, तुम्ही बा बातम्या लावा, तक्रार द्या, काय करा, रस्ता होणारच आहे. कारण मी सांगितलं आता काय अडचण होती, निधी, त्यातनं त्यांना थोडं गोड बोलून काम चालू करायला लावलं. त्यात फरक महसूल विभागाने खडी करशे सगळे तालुक्यातले बंद आहे. बघा तुम्ही शोध पत्रकारिता करावं, शोध पत्रकारिता बघा खरं काय परिस्थिती आहे ती. त्यामुळे आता खडी करायचं काम चालू आहे सगळ्याच खडी करशे, आता खडी तयार होईल आणि मग तालुक्यातील अनेक काम आहेत. हिंदवाड्याच्या कामाचं मोठी खडी असते, ती मोठी खडी काय शिल्लक असते, पण ती बारकी खडी असते ना त्याला वेळ लागतो तयार करायला, ते मिक्स करा कार्पेटमध्ये. त्यामुळे आता कार्पेटचं काम शिंदवाड्याचं दहा बारा दिवसात तयार चालू होईल खडी झाल्यानंतर. इकडे अजून मला वाटतं ह्या पळसपंढ ह्या साईडला बी काम आहे, निटेवाड्याचं काम झालेलं आहे, होतंय काम चालू सगळीकडे. ती मेन अडचणी होत्या त्या आता सॉल्व्ह करत आणलेल्या आहेत, लक्षात घ्या. आणि आता ते पिरियड सुद्धा होतोय, काळजी करू नका, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपला जो मेन पेठेतला झाला तो ज्यांच्याकडे खडी स्टॉक होता त्यांनी लगेच तात्काळ ते चालू केला. आता त्यांची जी ज्यांचं खडी क्रशर आहे त्यांना सुद्धा आता थोडी अडचण तयार व्हायला लागली ह्यांना, कारण ते पंधरा वीस दिवस खडी क्रशर सगळे बंद होते तालुक्यात, सील केलेले, हे लक्षात घ्या. महसूल मंत्र्याची धाक आहे कसा असतो बघा. मग आता त्यांना लायसन काढावं लागलं, लायसन म्हणजे परवाना घ्यावा लागले कलेक्टर ऑफिसकडून, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूरकडून घेतलेले आहेत. आता एक तुम्हाला एक डेमो दाखवतो किती तारखेचा, बारा बारा दो बारा बारा दोन हजार पंचवीस परवानगी, विक्रेता परवानगी मंजूर करणे किंवा त्याचे नूतनीकरण करणे, गौण खनिजाचा गौण खनिजाचा मालसाठा विक्री करणे व मालसाठा विक्री करता प्रदर्शित करणे, असं थोडक्यात असतंय होतंय. फक्त माझं एकच मत आहे, राजकारण कुणी आणायचा प्रयत्न करू नये आणि राजकारण जे आणत असतील त्याला पत्रकार, काही पत्रकार आहेत ना त्यांनी त्याला सहकार्य करू नये. नातेपुते-पिरळेरोडच्या बाबतीत सांगतो, मला बाकीचं काही घेणं देणं नाही. नातेपुते-पिरळेरोडच्या बाबतीत राजकारण आणू नका. तुम्हाला सपोर्ट द्यायचा आहे ना तर मी जी लढाई लढतोय त्यामध्ये काय नक्की परिस्थिती आहे त्याची माहिती घ्या आणि त्यानुसार पुढचं तुम्हाला जे करायचं आहे ते करा, हे लक्षात घ्या.
जसं की तुम्हाला सांगतो, मला वाटतं चंद्रपूर एज्युकेशन सोसायटीचे पत्र पत्र द्यायच्या वेळेस तिथून मला फोन आला, सर नातेपुते पिरळे रोडचं काय? मग त्यांना मी दाखवलं की पहिल्या आठवड्यात चालू आहे म्हणून त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी परत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी पत्र तयार केलं, दिलं. पण त्यांनी विचारलं की बाबा सर पत्र आम्ही देतोय, त्या म्हणलं काय अडचण नाही, त्या म्हणजे काय अडचण नाही, पत्र तुम्ही दिलं तरी चांगलीच गोष्ट आहे, शेवटी तुमच्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय. त्यामुळे त्यांनी पत्र दिलं. मग त्याची बातमी काय पत्रकारांनी लावली, असू द्या, विचारलं आपल्याला ते काय करावं लागेल. मी म्हणलं ठीक आहे करा. कारण का माहिती आहे का, तर ते बातमी लावल्यानंतर समजा ठे ठेकेदाराला चान्स नाही मिळाला पाहिजे. राजकारण आलं की ठेकेदार काय मागणार, निधी. लगेच ती निधी मागते. एखाद्या राजकारणाची बातमी लागली की निधीच मागते बघा ती, मग त्याला ते कारणच मिळते निधी मागायला. निधी मागितलं की सगळं आपण सगळं त्यांना गोड बोलून जे केलेलं प्लॅनिंग आहे सगळं फिसकटलं जाते. शांत राहा, थोडं गोड बोलून आपल्याला नागरिकांनी सुद्धा त्यांचं सगळं बघून चांगलं काम करून घ्यायचं काम ते माझं आहे, लक्षात घ्या. ते कसं करून घ्यायचं, काय करून घ्यायचं, शंभर टक्के तुम्ही बघितलं मेन पेठेसाठी मी किती हेलपाट घातले, बघून करून घेतलं आम्ही समोर तुमच्या देखत. काय त्रुटी असतील, थोड्याफार त्रुटी असतील ते आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. नातेपुते नगरपंचायतमधले जे काय मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांनी सुद्धा त्यासाठी लगेच एनओसी दिली. प्रयत्न करावा लागतो, लक्षात घ्या, अडचणी येतात, प्रयत्न करावा लागतो. जसं नातेपुते पिरळे रोडसाठी सुद्धा आपल्याला थोडंसं नातेपुते पिरळे रोड जो फाट्यापर्यंतच फक्त मंजूर आहे, तिथून पुढे ह्या रोड असेल, इकडं अण्णाभाऊसाठी चौकापर्यंत असेल किंवा इथं आपल्या वर्षा मेडिकलपर्यंत असेल, हा आपल्याला थोडासा त्यांना थोडंसं बोलून करून घ्यावा लागणार आहे. कारण तीर्थक्षेत्र पालखी मार्गासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी तळाकडे येणार असल्यामुळं थोडंसं आपल्याला ते सुद्धा विनंती करून आपण ते करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी थोडंसं पेशन्स ठेवलं पाहिजे आणि पेशन्सनी काम केलं पाहिजे. कारण ठेकेदाराला काम न करण्याच्या अनेक कारणं त्यांच्याजवळ आहेत आणि काम का करावं, आपल्याविषयी कारणं जरी असली तरी आपली कारणं त्यांच्या कारणापुढे फेल पडतात. कारण एकतीस डिसेंबरपर्यंत एकतीस डिसेंबर मुदतवाढ दिलेली आहे, म्हणजे गेल्या पाच सहा महिन्यापासून त्याला मुदतवाढ शासनाने दिलेली आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला मुदतवाढ, प्रत्येक सगळ्या कामाला मुदतवाढ दिली, सगळ्या महाराष्ट्रातील म्हणजे पुणे विभागातल्या सगळ्या प्रादेशिक विभाग पाच जिल्ह्यातल्या आपल्या सगळ्या कामाला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत दिली. मी तुम्हाला पत्र सुद्धा दाखवलं. मग कोण देतंय? शासन देतंय. का तर निधी नाही म्हणून. मग ठेकेदार कसं, म्हणजे शासनच बा कसं तिथं पॉलिटिक्स करते, लक्षात घ्या. म्हणून थोडंसं पेशन्स ठेवा, काम होईल. शेवटचं त्यांना खडी का खडी काळा काम चालू केलेलं आहे आणि जरी त्यांनी नाही काम केलं तरी ते काम किती प्रेशर आपण आणलं तरी निधीशिवाय होणार नाही, हे सत्य आहे. त्यांना थोडंसं प्रेशराईज करून, थोडंसं विनंती करून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत आणि ते काम सुरू होईल. हे काम सुरू होणार नाही अशी माझ्या मनामध्ये शंका अजिबात नाही.
शंभर टक्के ते काम सुरू होईल, कारण असं त्यांच्या बोलण्यातनं जाणवतंय, त्यांना काम करायचंच आहे असं ते म्हणतात. फक्त का काय अडचण होते मी तुम्हाला सांगितल्या, बघूया. आणि तुमच्या माझ्या सांगतो होतो सत्तावीस तारखेचा अल्टिमेट आपण त्यांना दिला होता आणि त्या संदर्भात आपण तक्रार पण केलेली आहे, तक्रार पण केलेली आहे आपण की ऑलरेडी ती तक्रार ऑलरेडी मी दिलेली आहे आणि त्याचं पत्रसुद्धा आपल्याला मुख्य अभियंता प्रादेशिक कार्यालय पुणे सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी सोलापूर अधीक्षक, जे सोलापूर अधीक्षक आपले सोलापूर जिल्ह्याचे आहेत, त्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी तात्काळ कार्यकारी अभियंत्यांना प्रेशर आणल्यामुळं कार्यकर्ता अभियंता मॅडमनी उपअभियंत्यांनी त्या ठेकेदाराला सतत फोन करतात, ते दररोज फोन आहे त्यांचे, काम चालू करा. मग त्या अडचण ती खडी क्रशर त्यांचं म्हणजे जे डस्ट असते किंवा जे खडी असते बारीक ते लागते आपल्याला, कार्पेट टाकल्यानंतर डस्ट टाकावं लागते आणि त्याच्या अगोदर बारकी खडी ती मिक्स करायला लागते ना डांबरामध्ये, ते महसूल विभागाच्या ह्याच्यामुळं सगळ्या तालुक्यात बंद असल्यामुळे ते त्यांना विकत घ्यायला सुद्धा त्यांना ते मिळत नव्हती. ते आता कुठंतरी त्यांना ते सुरू झाल्यामुळं ती खडी खडी मिळायला लागलेली आहे. अशा पद्धती परिस्थिती म्हणजे हे परिस्थिती सत्य काय तुम्हाला मी समोर आणलं, तुमच्या पुढे मांडलेलं आहे. मी तक्रार दिलेली आहे ऑलरेडी. मी त्या तक्रारीमध्ये ह्या अधिकार म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता ह्यांची चौकशी लावली पाहिजे, त्या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे, हे लिहिलेलं आहे. आणि त्याला एकच कारण आहे, मला माहिती आहे काय कारण आहे, निधी. आणि शासनाने त्यांना परमिशन दिलेलं आहे, मुदतवाढ दिलेली आहे आणि एकतीस डिसेंबरच्या पुढे जर मुदतवाढ दिली तर मग अवघड आहे. निधीशिवाय निधी ठेकेदार दिल्याशिवाय ठेकेदार काम करू शकत नाही, सत्य आहे. पण सगळीकडे परिस्थिती आहे. का आंदोलन चालू आहे ठेकेदारांची, काम बंद आंदोलन चालू आहे, ते काम करण्याचे बिलं द्या, होईल त्याला द्या. नागपूर अधिवेशनामध्ये तिथं जे आमदार आमदार निवास आहेत त्याचं काम करायला ठेकेदार आंदोलन केलं, आम्ही करणार नाही म्हणून. जेव्हा त्यांना शंभर दीडशे कोटी त्यांना दिले त्यावेळेस ते काम चालू झालं. विचार करा ठेकेदार किती वैतागलेले आहेत बिलं नसल्यामुळं. नाही, परिस्थिती आहे हो सगळ्याची, हे लक्षात घ्या. म्हणून थोडंसं पेशन्स ठेवले पाहिजे आपण सगळ्यांनी. हे त्या माध्यमात सांगतो, लढाई सुरू आहे, तो रस्ता शंभर टक्के होणार आहे. हे आणि ते शासनाचा शासनाचा रस्ता आहे, ते काय कोणाच्या मालकीचा रस्ता नाही. फक्त अडचण काय तुम्हाला मी सांगितले, ठेकेदाराची अडचण एकच आहे, निधी. आणि दुसरी अडचण होती बघा, महसूल विभागाने खडी क्रशर बंद केल्यामुळे खडीच नाही. मग त्याला थोडीशी त्यांची मानसिकता तयार केलेली आहे. ज्यावेळेस खड्डे बुजवलं तिथून पुढे जे आंद म्हणजे खडी क्रशर सगळे बंद झाले आणि खडी निघणंच बंद आहे बऱ्याच ठिकाणी. बघा तुम्ही, देत नाहीत ते. आणि बांधकामाला लागते थोडीशी, जेव्हा ते म्हणतात आम्हाला बांधकामाला द्यायला लागते ते थोडी तुम्हाला देऊन काय करू, रस्त्यासाठी थोडी लागणार, रस्त्यासाठी जास्त लागते, दोनशे अडीचशे बराच लागते, आपल्या बांधकामाला कमी लागते. काय लोक म्हणतील बांधकामाला मिळते की, आधी बांधकामाला मिळते किती, दोन बरास, तीन बरास, चार बरास, पाच बरास, ते त्या पद्धती आणतील. पण ह्यांना तर रोडवाला ती तेवढी लागत नाही, दोनशे अडीचशे बरास लागत असते. आणि तेवढे साठा काय एका खडी क्रशरवाल्याकडे नसतो, मग सगळ्याकडे आणायला ते म्हणते नाही ते आम्हाला बांधकामवाल्यांना द्यावं लागते, तुम्हाला देऊन आम्ही काय करू, असं असतं.
ही प्रकार आहे. आणि खडी क्रशर ह्या ठेकेदाराला कमी पैशात मिळत असतील, बांधकामाला जास्त पैशात देतात ना, त्यामुळे त्यांना ते परवडतं. त्यामुळे खडी क्रशरवाला त्यांच्याकडे जे स्टॉक आहे ते द्यायला तयार नाही. काय थोडा ह्या खडी क्रशर त्या खडी क्रशर थोडा आणायचा म्हणून ते द्यायला तयार नाही, कारण थोडाच राहिलेला आहे शिल्लक आहे ती. आणि ते त्यांना लागतो ना आपल्या ह्याला कशाला रस्त्याच्या कार्पेटला, तो वेगळा असतो, तो बांधकामासाठी वापरला जातो, त्याची साईज वेगळी असते. हे अशा प्रकार असू द्या, ठीक आहे, करूया. फक्त माझं राजकारण्यांना माझी विनंती आहे आणि पत्रकार जे राजकारणाचं ऐकतात ते चार पाच आहेत नातेपुते, त्यांना माझी विनंती आहे, आपणाला शेवटची माझी हात जोडून विनंती आहे की ह्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणण्याचा प्रयत्न करू नये, हेच माझं तुम्हाला आव्हान आहे आणि हा जोडून विनंती आहे. अन्यथा जर तुम्ही राजकारण करायचं असेल ठीक आहे, मग लढाई तुम्हाला करायची असेल तर मी तयार आहे. मग शेवटी काय लढावं लागणार, मग नातेपुतेकरांसाठी पिरळे रोडसाठी मला लढावं लागणार. शेवटी लढाई हातात घेतली म्हणलं तुम्हाला माहिती आहे लढाईचा अंत करणे माझं काम आहे आणि कुठली लढाई मी घेतल्यानंतर ते शेवटपर्यंत न्यायचं काम माझं असतं, मी लढतो, घेतलं त्या पाठीमागे लावत असतो मी, मग काय घेऊ द्या, हे लक्षात घ्या. ओके, पिरळे रोड हा होणारच आहे आणि मी त्या झाल्याशिवाय मी सोडणार नाही, हे लक्षात घ्या. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.